सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यामध्ये शनिवारी दुपारी झालेल्या वादळी पावसाने पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. ओढ्यावरून पाणी वाहत असल्याने गळोरगी या गावाचा संपर्क तुटला होता. काही ठिकाणी जुनी झाडं उन्मळून पडली तर काही घरांवरील पत्रे देखील उडून गेले होते. काही गावांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता. उकाड्यामुळे नागरिक त्रस्त झालेले असतानाच वातावरणात गारवा निर्माण झाल्याने दिलासा मिळालाय. शनिवारी पहाटेपासूनच विजेचा लपंडाव सुरू होता. त्यामुळे सर्वसामान्यांना उकाड्याने हैराण करून सोडलं होतं. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी अक्कलकोट तालुक्यात बरसल्या. त्याप्रसंगी अनेक ठिकाणची झाडं उन्मळून पडली तर काही गावातील घरांवरील पत्रे देखील उडून गेले. बसलेगाव ते गोळोरगी दरम्यान असलेला ओढा पुलावरून भरून वाहत असल्यामुळे या गावांचा संपर्क काही काळ तुटला होता. वादळामुळे फळपिकांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.